ओम शांती. 21 मार्च 1985. या मुरलीचे नाव आहे स्वदर्शन चक्राने विजय चक्राची प्राप्ती. बापदादा रुहानी सेनेच्या रूपाने आपल्या रुहानी सेनेला पाहत आहेत. जिस्मानी शस्त्रधारी विनाशकारी आहेत. तुम्ही स्थापनाकारी आहात. ते विनाशासाठी प्लॅनिंग करतात, तुम्ही नवी रचनाचे, विश्व परिवर्तनाचे प्लॅनिंग करता. एका जागेवर बसून जिथे वाटेल तिथे रुहानी यादच्या किरणांनी कोणत्याही आत्म्याला तुम्ही बाबांचा परिचय देऊ शकता. ज्ञान म्हणजे शक्ती. ज्ञानाच्या शक्तीने असे शक्तिशाली शस्त्रधारी बनले का? जिस्मानी सेनेमध्ये अनेक प्रकारचे चक्र बक्षीस म्हणून मिळतात. तुम्हाला सगळ्यांना सफलतेचे बक्षीस विजयचक्र मिळाले का? विजय मिळालेलीच आहे असे निश्चयबुद्धी महावीर आत्माए चक्रचे अधिकारी आहेत. स्वदर्शन चक्राने विजयचक्र प्राप्त करता येते. हे रुहानी शस्त्र म्हणजे रुहानी शक्ती स्थूल शस्त्रच्या रूपात दाखवल्या आहेत. देवींना आणि पांडवांना शस्त्रधारी दाखवतात ना? तसे पाहिले तर सगळ्या मुलांना बापदादाद्वारा एकाच वेळी एकसारखी ज्ञानाची शक्ती प्राप्त होते. मुरली सगळ्यांसाठी एकच आहे. शिकवणाराही एकच आहे. शिकतातही सगळेच, पण ज्ञानाच्या एका एका गोष्टीला शस्त्र वा शक्तीच्या रूपात धारण करणे आणि ज्ञानाच्या गोष्टी पॉइंटच्या रूपात धारण करणे यामध्ये फरक पडतो. कोणी कोणी वर्णन करण्यात खूप हुशार आहेत.
जसे ड्रामाचा पॉइंट आहे. हे शस्त्र खूप मोठी विजय प्राप्त करवणारे शक्तिशाली शस्त्र आहे. ज्याने ड्रामाच्या ज्ञानाची शक्ती प्रॅक्टिकल जीवनात धारण केलेली आहे तो कधीच हलचलमध्ये येणार नाही. नेहमी एकरस, अचल अडोल बनणे आणि बनवण्याची विशेष शक्ती या ड्रामाच्या पॉइंटमध्ये आहे. शक्तीच्या रूपात धारण करणारा कधी हरू शकत नाही. वर्णन करणारे हलचलमध्ये येऊ शकतात. त्यांचे बोल असतात, विजयी तर बनायचेच आहे, मी आहेच विजयी रत्न. असेच म्हणतील, मी आहे तर शक्तिशाली आत्मा, सर्व शक्तिमानची संतान आहे, पण ही गोष्टच खूप मोठी आहे असा कधी विचारच केला नव्हता. एक आत्म्याचा पाठ, परमात्म्याचा पाठ, ड्रामाचा पाठ, 84 जन्मांचा पाठ, सगळेच पाठ शक्ती अर्थात शस्त्रच्या रूपाने धारण करणे म्हणजेच विजयी बनणे. फक्त पॉइंटच्या रूपाने धारण केले तर कधी पॉइंट काम करते, कधी करत नाही. पॉइंटच्या रूपात धारण करणारे सेवेमध्ये बिझी असल्यामुळे पॉइंटचे नेहमी नेहमी वर्णन केल्यामुळे मायापासून सुरक्षित राहतात. पण एखाद वेळी परिस्थितीचे रॉयल रूप समोर आले की नेहमी विजयी बनू शकत नाही. ज्ञान लाईट आणि माईटचे स्वरूप आहे. बाप दादा पाहतात, खूप प्रेमाने अथक बनून लगनने कोर्स करवतात, खूप चांगले प्रोग्राम करतात, तन मन धन लावतात. पण हे बालपण आता पूर्ण झाले. आता वानप्रस्थ अवस्था आहे.
आता कोर्सची उजळणी करा. एक एक पॉइंटमध्ये काय काय शक्ती आहे, किती शक्ती आहे, कोणत्या वेळी कोणत्या शक्तीला कसं उपयोगात आणता येईल ह्याचे मनन करा. नेहमीसाठी निर्विघ्न राहणे आणि विघ्न निर्विघ्न चालत राहणे यात फरक आहे. धाग्यामध्ये जितक्या गाठी पडतात तितका धागा कमजोर होतो. गाठीने धागा जुळतो, पण जोडलेला आणि अखंड धागा यात फरक आहे. याचा प्रभाव अवस्थेवर पडतो. बापदादा म्हणतात घाबरायचे नाही, हे तर खूप कठीण आहे, खूप सहज आहे, कारण वेळ जवळ येत आहे. वेळेलाही विशेष वरदान मिळाले आहे. जितका जो मागून येतो त्याला वेळेप्रमाणे जास्तीची मदत मिळते. आता जे अव्यक्त रूपाचे पार्ट आहे, वरदानी पार्ट, अव्यक्त मदतीची पण मदत आहे. तीव्र गतीची वेळ आहे, याची पण मदत आहे. तुम्हाला सगळं तयार मिळालं आहे, हे पण खूप मोठं वरदान आहे. जे पहिले आले त्यांनी लोणी काढले आणि तुम्ही आयतं लोणी खायला आले. वरदानी झाले ना? फक्त थोडं लक्ष ठेवावं लागेल. सगळ्या प्रकारची मदत तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्हाला महारथी निमित्त आत्म्यांची जितकी पालना मिळते तितकी पहिलेवाल्यांना मिळाली नाही. एका एकासाठी किती मेहनत करतात, वेळ देतात. पहिले सामान्य पालना मिळाली, पण तुमची सिकीलधे म्हणून पालना होत आहे. पालनेचा रिटर्न द्यायचा आहे ना, कठीण गोष्ट नाही. फक्त प्रत्येक गोष्टीला शक्तीच्या रूपाने उपयोगात आणण्याचे लक्ष ठेवा.
बापदादा मातांना म्हणतात, जर माता नसत्या तर बापाला गौपाल म्हटले नसते. मुरलीशी खूप प्रेम आहे ना? मुरलीशिवाय राहू शकत नाही. ज्याचे मुरलीशी प्रेम आहे त्याचे मुरलीधरशी प्रेम आहे. ज्याचे मुरलीधरशी प्रेम आहे त्याचे सेवेशी पण प्रेम आहे. जे मुरलीमध्ये मस्त राहतात त्यांना पुराणी दुनिया सहज विसरता येते. जेव्हा सगळं जग झोपलं आहे तेव्हा तुम्ही मुलं मस्त आहात. मातांना शिक्षणाचा शौक चांगला आहे. ओम शांती.